स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे putrada ekadashi, अत्यंत महत्त्वाची एकादशी. संतान प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी सेवा आपल्याला पुत्रदा एकादशीपासून करायची आहे. कुठली सेवा करायची तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. पुत्रदा एकादशीला आपल्याला सेवा करायची असते. गर्भधारणा व्हावी म्हणून ज्यांची गर्भधारणा झाली आहे त्यांनी बाळकृष्णाची सेवा करावी. पण जे संततीसाठी प्रयत्न करत आहेत, काही मेडिकल प्रॉब्लेम असेल, कधी कधी असं होतं की सर्व व्यवस्थित आहे तरीसुद्धा गर्भधारणा होत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आपण डॉक्टरांच्या सल्ल्याबरोबर ही सेवासुद्धा नक्की करावी. बऱ्याच महिलांना याचा अनुभव आला आहे आणि महाराजांनी प्रत्येक स्त्रीला आई व्हायचं सुख द्यावं हीच प्रार्थना. सेवा काय आहे, सेवेचे नियम काय आहे ते आपण बघूया. पुत्रदा एकादशीची सेवा ही 41 दिवसाची करायची असते. तुम्ही ही सेवा 108 दिवस केली तर खूप छान. आता आपण बघू 41 दिवस आणि 108 दिवस ही सेवा कशी करायची ते सांगते. 41 दिवस बाळकृष्णाची कुठली सेवा करावी, कशी करावी ते सांगते. ज्या महिलांना गर्भधारणा झाली आहे, ज्या प्रेग्नंट आहे त्यांनीसुद्धा एकादशीला ही सेवा करायची आहे. आणि ज्यांना संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करायचे आहेत त्यांनी जवळच्या केंद्रात जायचं. आदल्या दिवशी महाराजांना सेवा रुजू करायची की मी संतान प्राप्तीसाठी ही सेवा करत आहे आणि माझ्याकडून तुम्ही ही सेवा करून घ्या. नारळ, खडीसाखर केंद्रात मठात ठेवा. आणि बऱ्याच ठिकाणी केंद्र किंवा मठ नसेल तर त्यांनी काय करावं, तर त्यांनी जवळच दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथं गेले तरी चालेल किंवा मंदिरात गेले तरी चालेल. आणि ज्यांच्याकडे ते सुद्धा नाही तर त्यांनी घरातच म्हणजेच आपल्या देवघरातील देवांजवळ नारळ, खडीसाखर ठेवा. आणि जेव्हा कधीतरी तुम्ही केंद्रात, मठात, मंदिरात जाणार तेव्हा ते तेथे ठेवून द्या. तर आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, पती पत्नी या दोघांनी जोडीने अभिषेक करायचा असतो. बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा असतो. आता त्यासाठी बाळकृष्णाची मूर्ती असावी घरात. आता बाळकृष्ण एका मोठ्या ताटात घ्यायचा, कारण ही सेवा मोठी असणार आहे. त्यावर गडती म्हणजेच अभिषेक पात्र ठेवायचं आहे. ही सेवा कधी करायची, तर ही सेवा तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, प्रदोष काळात केला कधीही करू शकता, जेव्हा शक्य होईल तेव्हा करू शकता. ही सेवा पती पत्नीने जोडीनेच करायची असते. पण बऱ्याच महिलांचे पती नोकरीसाठी बाहेरगावी असतील किंवा काही कामानिमित्त बाहेरगावी असतील तर त्यांनी काय करावे, तर या महिलेने एकटीने केले तरी चालेल. पण जर असतील तर जोडीनेच करा ही सेवा. आता पुत्रदा एकादशीला उपवास करणं शक्य असेल तर उपवास करा, खूपच छान. जर दोघांनी केला तर अतिउत्तम, पण दोघांना नसेल शक्य तर एकाने केलं तरी चालेल. आता उपवास एकादशीसारखाच करायचा आहे, म्हणजे एकादशीला जसा फराळ करतो आपण तसाच करायचा. दुसऱ्या दिवशी एकादशीचं पारणं करतो त्याप्रमाणे उपवास सोडायचा. आता अभिषेक करताना पहिल्याच दिवशी सेवा करताना स्वामी स्तवन म्हणायचं आहे, जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. पुस्तक असेल तर तुम्ही ते पुस्तकातून वाचू शकता किंवा नसेल तर तुम्ही ऑनलाईन देखील यूट्यूबवरून ते वाचू शकता किंवा ऐकू शकता. नाहीतर जवळच्या केंद्रातून तुम्ही नित्यसेवेचे एक पुस्तक घेऊ शकता. आता अभिषेक पात्र तुम्हाला घ्यायचं आहे, त्याच्या खाली बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे आणि 16 वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे. आता पुरुष सूक्त हे संस्कृतमध्ये म्हणा किंवा प्राकृतमध्ये म्हणा, दोघं चालतात. जे तुम्हाला वाचायला सोपं जाईल ते वाचा. आणि सर्वात पहिले एक माळ संतान गोपाल मंत्राची करायची आहे. आता हा संतान गोपाल मंत्रसुद्धा तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. तरी मी तुम्हाला मंत्र सांगते. देवकी सुतम गोविंदम वासुदेवम जगतपते देही मे तनयम कृष्णम त्वाम अहम शरणागतम असा तो मंत्र आहे. या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे, म्हणजेच 108 वेळा. यानंतर एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. नंतर एक वेळा तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचे आहे. श्रीसूक्त म्हटल्यानंतर फलश्रुती म्हणताना हात जोडून ठेवायचे आहेत आणि नंतर फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती म्हणताना अभिषेक करायची गरज नाही. त्याचबरोबर रामरक्षा म्हणायची आहे, ती 11 वेळा म्हटली तर अतिउत्तम. आता रामरक्षा आपल्याला पूर्ण म्हणायची का तर नाही, फक्त 1 ते जे 9 श्लोक आहेत ते तुम्हाला 11 वेळा म्हणायचे. 11 वेळा नाही तर निदान 9 वेळा तरी नक्कीच म्हणा. आता ही सेवा संपूर्ण 41 दिवस तुम्हाला करायची आहे. आता रोज रोज जर तुम्ही 8 वाजता पहिल्या दिवशी जर 8 वाजता बसले असाल तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला 8 वाजताच बसायचं आहे. म्हणजेच पहिल्या दिवशी तुम्ही ज्यावेळी कराल तेच 41 दिवसांपर्यंत तुम्हाला त्याच वेळी करायचं आहे. पहिल्या दिवशी जोडीने बसा, नंतर तुम्ही एकट्या बसल्या तरी काही हरकत नाही. म्हणजे महिलेने एकटीने केली नंतर सेवा तरी चालेल आणि जोडीने जर बसलाच पूर्ण 41 दिवस तर अतिउत्तम. आता 41 दिवस ही सेवा करायची आहे तर मासिक धर्म आला तर ते 4 दिवस थांबवायची, नंतर पुन्हा तुम्ही तुमची सेवा जी आहे ती कंटिन्यू करायची.
तुम्ही पुत्रदा एकादशीपासून ही सेवा सुरू करणार, तर सुतक किंवा विटाळ आला तर तुम्ही ती सेवा स्किप करायची आणि नवीन जी सेवा सुरू करणार ती कुठल्याही एकादशीपासून पुन्हा तुम्ही करू शकतात. म्हणजे सुरुवातीपासून ती सेवा तुम्हाला आता सुरू करावी लागेल. आता सेवा सुरू केली 41 दिवसांनी तर मग तुम्ही म्हणाल की गॅप जर घेतला तर चालेल का? तर नाही. जर सुतक किंवा विटाळ असेल तर त्याची सुरुवात तुम्ही नवीनच करणार आणि मासिक धर्माचे 4 दिवस असतात तर तेवढा गॅप चालतो, त्यामुळे तुम्ही ती सेवा 4 दिवसानंतर पुन्हा कंटिन्यू करू शकतात. आता 41 दिवस सेवा करताना कडकडीत मांसाहार वर्ज्य. त्याचबरोबर तुम्ही संतान प्राप्तीसाठी करताय तर ऑब्वियसली तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. 41 दिवस कुणाच्या घरचे खाणे पिणे वर्ज्य करावे. ही सेवा एवढी प्रभावी आहे की याचा खूप महिलांना म्हणजे 90% महिलांना याचा अनुभव आलेला आहे. आता ज्या महिला प्रेग्नंट आहेत त्यांनी कोणती सेवा करायची तर त्यांनी बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर बसून संतान गोपाल स्तोत्र आहे ते म्हणायचं आहे, एक माळ संतान गोपाल मंत्र म्हणायचं आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचं आहे. याने काय होतं तर याने गर्भातील बाळाला संरक्षण प्राप्त होतं. आता तुम्ही म्हणाल ही सेवा फक्त मुलासाठी किंवा मुलीसाठी आहे का? तर नाही, फक्त संतान प्राप्तीसाठी आहे हे लक्षात घ्या. स्पेसिफिक मुलासाठी किंवा मुलीसाठी अशी सेवा नाही आहे. जगातलं सर्वात मोठं सुख असतं ते फक्त आई होणं. मुलगा काय मुलगी काय, देवाने जे काही दिलं तर ते स्वीकारा. उद्या <clears throat> putrada ekadashi आहे तर आवर्जून करा ही सेवा. तुमच्या आजूबाजूला नातेवाईकात कुणी असेल तर त्यांना पण ही माहिती नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.